नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोव्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रिकर यांचा उद्या शपथविधी, संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा. संरक्षण मंत्रिपदाचा अतिरिक्त कार्यभार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडे सुपूर्द. मणिपूरमध्ये सत्ता स्थापनेसाठी भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांचा दावा, भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी एन बिरेन सिंग यांची निवड. पंजाबचे नवे मुख्यमंत्री म्हणून काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांचा 16 मार्चला शपथविधी. एटीएम आणि बँकेतल्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आज संपुष्टात. थंडीचा कडाका संपून आज वसंतोत्सवाचा आरंभ, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून देशवासियांना धुळवडीनिमित्त शुभेच्छा. आणि उत्तरेत शीतलहर तर राज्यात महाबळेश्वर इथं आज 0 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. गोव्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपा नेते मनोहर पर्रिकर यांचा उद्या शपथविधी होणार आहे. संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला असल्याचं पर्रिकर यांनी वृत्तसंस्थेला सांगितलंय. राज्यपाल मृदुला सिन्हा उद्या संध्याकाळी पर्रिकर यांच्यासह काही मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. गोव्यात सत्ता स्थापनेचा दावा करत पर्रिकर यांनी काल 21 आमदारांच्या समर्थनाचं पत्र राज्यपालांना सादर केलं. त्यानंतर राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी पर्रिकरांना सरकार स्थापनेसाठी आमंत्रण देत शपथग्रहणानंतर 15 दिवसांच्या आत बहुमत सिद्ध करायला सांगितलंय. गोवा फॉरवर्ड पार्टीचे 3 आमदार, मगोपाचे 3 तर 2 अपक्ष आमदारांनी पर्रिकर यांना पाठिंबा दिलाय. गोव्यात 40 जागांपैकी काँग्रेसला सर्वाधिक 17 तर भाजपला 13 जागा मिळाल्यानं बहुमताचा आकडा कुठल्याही पक्षाला अतिरिक्त कार्यभार वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. मणिपूरमध्ये काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पक्षांनी सत्ता स्थापनेसाठी दावा केला असून दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली आहे. मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते ओकराम इबोबी सिंह यांनी राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करण्याची विनंती केली आहे. नवं सरकार स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी राज्यपालांनी ओकराम सिंग यांना राजीनामा द्यायला सांगितलं असून ते उद्या आपल्या पदाचा राजीनामा देतील. विधिमंडळ नेतेपदी भाजपाकडून एन बिरेन सिंग यांची निवड करण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींच्या आज झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. राज्यात भाजपनंही सत्ता स्थापनेचा दावा केला असून भाजपचे प्रभारी राम माधव यांनी 31 आमदारांचा पाठिंबा असल्याचं पत्र राज्यपाल नजमा हेपतुल्ला यांना काल सादर केलं. काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या प्रत्येकी एका आमदारानं भाजपात प्रवेश केला. त्यामुळे मणिपूर विधानसभेत भाजपचं संख्याबळ 32 झालंय. 60 जागांपैकी काँग्रेसला 28 तर भाजपला 21 जागा मिळाल्या आहेत.
पंजाबचे नवे मुख्यमंत्री म्हणून कॅप्टन अमरिंदर सिंग येत्या 16 मार्चला शपथ घेणार आहेत. अमरिंदर सिंग यांची काँग्रेस विधिमंडळ दलाचे नेते म्हणून एकमतानं निवड झाली. त्यानंतर त्यांनी नवं सरकार स्थापन करण्यासाठी दावा करण्याकरता राज्यपालांची भेट घेतली. पंजाब विधानसभा निवडणुकीत शिरोमणी अकाली दल भाजपा युतीचा पराभव करून तब्बल 10 वर्षांनंतर काँग्रेसला इथं सत्ता मिळाली आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूर या राज्यांसाठीच्या नवीन मुख्यमंत्र्यांची निवड करण्यासाठीचे सर्वाधिकार भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना देण्यात आले. या तिन्ही राज्यांसाठीच्या मुख्यमंत्रीपदाची निवड करण्याकरता 3 स्वतंत्र निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशसाठी नेतृत्वाची निवड करण्याकरता माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू आणि पक्षाचे महासचिव भूपेंद्र यादव यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हे सर्व निरीक्षक राज्यांमधल्या नवनियुक्त लोकप्रतिनिधींशी चर्चा करतील आणि आपला अहवाल पक्षाध्यक्षांना सादर करतील, अशी माहिती काल केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना दिली. काल झालेल्या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदींसह पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. तत्पूर्वी पंतप्रधानांच्या उपस्थितीत विजयोत्सव रॅली काढण्यात आली होती. बचत खात्यातून पैसे काढण्यासाठीचे निर्बंध आजपासून समाप्त झालेत. सर्व प्रकारचे बँक खातेधारक आपल्या खात्यातून हवी तेवढी रक्कम काढू शकतील. आतापर्यंत बचत खात्यातून पैसे काढण्याची साप्ताहिक मर्यादा 50,000 रुपये एवढी होती. विमुद्रीकरणानंतर बँक खात्यातून पैसे काढण्यावर रिझर्व्ह बँकेनं निर्बंध घातले होते. टप्प्याटप्प्यानं हे निर्बंध शिथिल करण्यात आले. 2016 साली एप्रिल ते डिसेंबर या काळात सर्वाधिक घोटाळे होणाऱ्या बँकांची यादी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं प्रसिद्ध केली. यामध्ये ICICI या बँकेचं नाव प्रथम क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर स्टेट बँक ऑफ इंडिया असल्याचं त्यात म्हटलंय. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यांमध्ये ICICI बँकेत घोटाळ्यांची 455 प्रकरणं उघडकीला आली. हे सर्व घोटाळे 1 लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेचे आहेत. त्यापाठोपाठ स्टेट बँकेत 429, स्टँडर्ड चार्टर्डमध्ये 244 तर HDFC बँकेत 237 घोटाळे उघडकीला आले. दुष्टशक्तींचं दहन आणि रंगाचा उत्सव साजरा करणारा सण म्हणजे होळी. होळीचा दुसरा दिवस धुळवड म्हणून साजरा करतात. आजपासूनच वसंतोत्सवाचा प्रारंभ होतो. जीवनातल्या समस्या, दुःख विसरण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आनंदानं बंधुभाव, एकता जपत धुळवड उत्साहात साजरी करावी अशी अपेक्षा हा सण व्यक्त करतो. होळीनिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. धुळवडीनिमित्त मुंबईचे नवनिर्वाचित महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी आपल्या कुटुंबासमवेत होळी रंगपंचमी साजरी केली. शिवसेनेचे आमदार अनिल परबही याप्रसंगी उपस्थित होते. पाण्याचा कमी वापर आणि नैसर्गिक रंगांची उधळण करून होळीचा सण साजरा करा असं आवाहन महापौरांनी या निमित्तानं मुंबईकरांना केलं.
ठाणे जिल्ह्यात भाईंदर इथल्या बाळासाहेब ठाकरे मैदानात आज राजस्थानी होळी उत्सव आयोजित करण्यात आला आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड या उत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झालेत. यावेळच्या राजस्थानच्या प्रसिद्ध गैर नृत्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या नृत्यात हजारोंच्या संख्येनं राजस्थानी बांधव सहभागी झालेत. या उत्सवानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांच्या दुर्गम भागात असलेल्या काठी संस्थान इथं आदिवासींच्या होलिकोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. 350 वर्षांची परंपरा लाभलेल्या उत्सवात आदिवासींच्या देवदेवतांच्या काळापासून या होळीची सुरुवात असल्याचं मानलं जातं. राज्यासह गुजरात, मध्य प्रदेशातली शेकडो सांस्कृतिक पथकं पारंपरिक वेशभूषा, ढोल, डफ, टिमकी, पावा, बिरी अशा वाद्यांसह रात्रभर होळी साजरी करतात. काल रात्रीपासूनच या धामधुमीनं आसमंत दुमदुमून गेला आहे.
पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि अधिक पर्यटक या ठिकाणी यावं म्हणून या ठिकाणी ह्या मोलगी, काटी, भगदरी या सर्व परिसरामध्ये आज आपल्याला दिसून येते की मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशातील देशाबाहेरची मंडळी सुद्धा येतील या दृष्टीने आमचं जिल्हा प्रशासन प्रयत्न करीत आहे.
पहाटे होळी पेटवली जाते त्यावेळी होलिका देवीचं पूजन करून त्याभोवती फेर धरला जातो. या होलिकोत्सवाला पर्यटनाचा दर्जा मिळावा यासाठी पर्यटन विभागाचे प्रयत्न चालू आहेत. यंदा या उत्सवात पर्यटकांच्या सोयीसाठी उच्च क्षमतेचे दिवे आणि LED screen लावण्यात आले होते, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
आपण आज या ठिकाणी आहोत मुंबईतल्या प्रियदर्शनी पार्क इथं. प्रियदर्शनी लाफ्टर क्लब इंटरनॅशनलच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी होळी साजरी केली जाते. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही पर्यावरणपूरक असते.
गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या आणि विविध फुलांच्या पाकळ्यांनी आणि गुलालांनी ही होळी साजरी केली जाते. जाणून घेऊया या होळीचं आणखी काही वैशिष्ट्य.
इकडे पाणीचा उपयोग काही करत नाही. दुसरं, आम्ही ट्रेडिशनल जे रसिया आहे, रसिया म्हणजे काय की होळीचे गीत ते लोक साजरा करतात आणि त्याबरोबर लोक नाचतात, त्याच्याबरोबर एन्जॉय करतात. दुसरी गोष्ट, इकडे सगळे समाजाचे लोक आहे, कुठलेही चार्जेस नाही, कुठलाही काय नाही. या आणि सेलिब्रेट करा, आनंद करा, उत्साहात आनंद.
या ठिकाणी फक्त गुलाल, गुलाल म्हणजे गुलाल, आणि तो गुलाल उधळून जी काही होळी होत आहे त्याचा आनंद वाटतो. त्याच्यामुळे ही होळी सगळ्यात ज्येष्ठ ठरली जाते.
की आमच्या हे लाफ्टिंग ग्रुप आणि हे होळी हे सगळं पहिली वेळा मी बघून मला खूपच आनंद आला.
जालना शहरात आज 125 वर्षांची परंपरा असलेल्या हत्ती रिसाला मिरवणुकीद्वारे रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक ज्योतिप्रिया सिंह, तहसीलदार डॉ. बिपिन पाटील, हत्ती रिसाला समितीचे अध्यक्ष अंकुश राऊत, ज्येष्ठ पत्रकार अंकुश देशमुख यांच्यासह पदाधिकारी आणि आबालवृद्ध उपस्थित होते. 1889 पासून चालत आलेल्या या परंपरेत यंदा प्रतिकात्मक हत्तीवर बसून राजानं रेवड्यांची आणि फुलांची उधळण केली. या मिरवणुकीत राजा, प्रधान आणि भारतमातेच्या रूपातील देखावे तयार करण्यात आले होते. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या तुरीची नाफेडमार्फत सरसकट खरेदी करावी या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हमीभावात तूर खरेदीबरोबरच उन्हाळ्यात शेतकऱ्यांच्या वीज जोडण्या तोडू नयेत, संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आदी मागण्याही यावेळी करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यातले विरोधी पक्ष काहीही करत नसून फक्त शेतकरी संघटना लढा देते आहे. शेतकरी संघटित झाल्याशिवाय त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत असं वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर याप्रसंगी म्हणाले. पूर्वीचं आघाडी सरकार दडपशाही करून शेतकऱ्यांवर अन्याय करत होतं, तर आताचं सरकार शेतकऱ्यांशी गोड बोलत अन्याय करतंय असा खासदार राजू शेट्टी यांनी आरोप केला.
जालना जिल्ह्यातल्या कडवंची हे गाव द्राक्ष उत्पादनाच्या यशामुळे राज्यभरात अग्रेसर ठरतंय. हजारो एकरावर शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा फुलवल्या आहेत आणि या बागांचं संरक्षण करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापरही केला जातोय. तसंच द्राक्षाच्या चोऱ्या रोखण्यासाठी आणि रात्रीच्या वेळी रानडुकरं बागांमध्ये शिरून नुकसान करतात त्याला आळा घालण्यासाठी संदीप क्षीरसागर या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये CCTV कॅमेरे बसवलेत. त्यामुळे घरात बसून शेताची निगराणी करणं शक्य होत आहे. तसंच वायरलेस कॅमेऱ्याची चाचणीही क्षीरसागर यांनी घेतली आहे. वायरलेस कॅमेरे वायफायशी जोडून मोबाईलवर शेती सांभाळणं त्यामुळे सोपं झालं आहे.
CCTV बसवण्याचं मागच्या मेन उद्देश म्हणजे द्राक्षामध्ये होणाऱ्या चोरा चपाट्या आणि द्राक्षावर रात्री आणि दिवसा दोन्ही पण वेळेस लक्ष ठेवता येतं बुवा घरात बसल्या बसल्या, त्याच्यामुळे CCTV बसवलेले आहे. आम्ही 2000 पासून जवळपास द्राक्षाची लागवड करतोय. त्यावेळेस सुरुवातीला जास्त प्रमाणात चोऱ्या वगैरे व्हायच्या आणि आता CCTV लावल्यामुळं घरात बसून आणि रात्रीला पण जनावरांचा, रानडुकर वगैरे यांचा त्रास होतोय थोडासा, त्याच्यामुळे घरात बसूनच आपल्याला बघता येतं काय समजा द्राक्षाच्या बागेत काय आलेलं आहे काय नाही.
म्हैसाळ गर्भपात प्रकरणी पोलिसांनी काल सांगली जिल्ह्यातल्या शिरढोण इथल्या एजंट संदीप जाधव आणि कर्नाटकातल्या कागवाड इथल्या वीरगोंडा उर्फ बंडू गोमटे यांना अटक केली आहे. या प्रकरणी आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या आता 11 झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्धाच्या धम्माचा सूक्ष्मपणे अभ्यास करून त्याचा स्वीकार केला आणि जाती अंताविरुद्ध लढा सुरू केला. हा लढा सर्वांनी सक्रियपणे पुढे नेण्याची गरज असल्याचं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यमंत्री राजकुमार बडोले यांनी सांगितलं. परभणी जिल्ह्यातल्या पालम इथं पहिल्या बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बडोले तसंच पूजनीय भदंतांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. गौतम बुद्धांनी अत्तदीपभव अर्थात स्वतःच स्वतःचे मार्गदर्शक व्हा असा प्रत्येक व्यक्तीला स्वयंपूर्ण करणारा संदेश दिला. या शिकवणुकीचं पालन करण्याची गरजही बडोले यांनी व्यक्त केली. आणि आता हवामान वृत्त. हिमाचल प्रदेशात थंडीची लाट कायम असून सरासरी किमान तापमानात 5 ते 11 अंश सेल्सिअसची घट झाली आहे. या थंडीमुळे अनेक ठिकाणी पाणी गोठलं असून पाण्याचे पाईप फुटण्याच्या घटना घडत आहेत. सिमला आणि मनालीत 0 ते 3 अंश सेल्सिअस एवढी तापमानाची नोंद झाली. राज्यातही मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा तापमानात घट दिसून आली आहे. महाबळेश्वरात आज सकाळी 0 तापमानाची नोंद झाली. कडाक्याच्या थंडीमुळे वेण्णा लेक, स्मृतिवन परिसरात दवबिंदू गोठलेत. सलग 3 दिवस झालेल्या सुट्ट्यांमुळे महाबळेश्वर इथं आलेले पर्यटक थंडीचा आनंद लुटत आहेत. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी येत्या 2 दिवसात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32 किमान 15 अंश सेल्सिअस. नागपूर 33 आणि 14, पुणे 34 आणि 11, औरंगाबाद 33 आणि 11, नाशिक 33 आणि 10, कोल्हापूर 34 आणि 16, रत्नागिरी 31 आणि 17, सोलापूर 37 आणि 15 आणि अमरावती कमाल 33 किमान 16 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. गोव्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रिकर यांचा उद्या शपथविधी, संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा. संरक्षण मंत्रिपदाचा अतिरिक्त कार्यभार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडे सुपूर्द. मणिपूरमध्ये सत्ता स्थापनेसाठी भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांचा दावा, भाजपच्या विधिमंडळ नेतेपदी एन बिरेन सिंग यांची निवड. पंजाबचे नवे मुख्यमंत्री म्हणून काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांचा 16 मार्चला शपथविधी. एटीएम आणि बँकेतल्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आज संपुष्टात. थंडीचा कडाका संपून आज वसंतोत्सवाचा आरंभ, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून देशवासियांना धुळवडीनिमित्त शुभेच्छा. आणि उत्तरेत शीतलहर तर राज्यात महाबळेश्वर इथं आज 0 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा, मणिपूर आणि पंजाब या 5 राज्यातल्या विधानसभा निवडणूक निकालानंतर होत असलेल्या राजकीय स्थित्यंतरांविषयी अधिक चर्चा करण्याकरता ज्येष्ठ पत्रकार नागेश केसरी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.